अहिल्यानगर जिल्ह्यातील Kopargaon येथील संजीवनी सहकारी साखर कारखान्याच्या विविध प्रकल्पांचे उद्घाटन केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांच्या हस्ते होणार आहे. पाच ऑक्टोबर रोजी दुपारी तीन वाजता अमित शहा कोपरगावात दाखल होणार असल्याची माहिती कारखान्याचे चेअरमन विवेक कोल्हे यांनी दिली. अमित शहा यांच्या दौऱ्याची सुरुवात साईबाबांच्या दर्शनाने होणार असून लोणी येथे पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील आणि पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटील यांच्या पूर्णाकृती पुतळ्यांचं देखील अमित शहा यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. संजीवनी उद्योग समूहाने अन्नदाता ते ऊर्जादाता या संकल्पनेतून पन्नास कोटी रुपये खर्चाचा दररोज बारा टन क्षमतेचा सीएनजी प्रकल्प उभारला असून पेट्रोलियम कंपन्यांशी करार करण्यात आले आहेत. याचबरोबर स्पेंट वॉशपासून पोटॅश निर्मिती करून शेतकऱ्यांना खताच्या स्वरूपात दिली जाणार आहे. त्यामुळे आयातीवरील अवलंबित्व कमी होईल. सीएनजी प्रकल्प सुरू करणारा कोल्हे कारखाना देशातील पहिला सहकारी साखर कारखाना ठरला असल्याची माहिती कोल्हे साखर कारखान्याचे चेअरमन विवेक कोल्हे यांनी दिली.
नमस्कार. सर्वप्रथम सर्व पत्रकार बांधवांचं संजीवनी उद्योग समूहामध्ये मी सहर्ष स्वागत करतो. आज आपल्या Kopargaon तालुक्यासहित पंचक्रोशीच्या वतीने खऱ्या अर्थाने एक आनंदाची गोष्ट किंवा विषय सांगण्याकरता या ठिकाणी आपल्या सगळ्यांना बोलवलेलं आहे. पहिल्यांदाच आपल्या या परिसरामध्ये देशाचे सहकार मंत्री आणि लोकप्रिय असे गृहमंत्री अमितभाई शहा हे पाच तारखेला सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याच्या प्रकल्प उद्घाटनाकरता या ठिकाणी दुपारी तीन वाजता संजीवनी युनिव्हर्सिटीच्या कॅम्पसमध्ये त्या ठिकाणी जाहीर सभेनिमित्त आणि उद्घाटनानिमित्ताने येत आहात. त्यांच्या समवेत आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आहे. त्याचप्रमाणे केंद्रीय सहकार राज्यमंत्री आणि आपल्या महाराष्ट्राचे सुपुत्र मुरलीधर मोहोळ साहेब देखील आहे. आपल्या राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब आहे. त्याचप्रमाणे जलसंपदा मंत्री गिरीशजी महाजन साहेब आहे. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब आहे. तसेच आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री व इत्यादी मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि हे आगळा वेगळा प्रकल्प भारतातील पहिला सहकारी तत्वावरतील सी बी जी किंवा कॉम्प्रेस नॅचरल बायोगॅस किंवा कॉम्प्रेस बायोगॅस जो इंधन म्हणून आपण सर्व गाड्यांमध्ये त्या ठिकाणी टाकतो, असा हा प्रकल्पाचा उद्घाटनानिमित्ताने, त्याचप्रमाणे पोटॅश डिराइव्ड फ्रॉम मोलॅसिस ज्याला आपण पी डी एम म्हणतो, आपल्या माहितीकरता की पोटॅश हे शंभर टक्के भारतामध्ये आयात होतं. आयात झालेलं पोटॅश ज्यावेळेस शेतकरी आपल्या पिकांसाठी टाकतं त्याचा अपटेक होऊन ऊसामध्ये जातं आणि सर्व साखर, मळी, इथेनॉल काढल्यानंतर राहिलेल्या स्पेंटमधून त्या पोटॅशची रिकव्हरीचा प्लांट या ठिकाणी आपण टाकलेला आहे. या दोन्ही प्रकल्पाच्या उद्घाटनाकरता या ठिकाणी केंद्रीय सहकार मंत्री प्रथमच आपल्या परिसरामध्ये येत आहे आणि त्यांच्याबरोबर इतरही मान्यवर या ठिकाणी येणार आहे. मी आपल्या माध्यमातून आपल्या परिसरातील शेतकरी असतील सगळ्यांना आवाहन करतो की आपण येत्या पाच ऑक्टोबर दुपारी तीन वाजता संजीवनी युनिव्हर्सिटीच्या ग्राउंडवर या ठिकाणी सर्वजणांनी येऊन आपल्या केंद्रीय नेतृत्वाचे विचार ऐकण्यासाठी आपण सर्वजण याल या निमित्ताने अपेक्षा व्यक्त करतो. ज्या प्रकल्पासाठी केंद्रीय सहकार मंत्री या ठिकाणी येत आहात तो दोन प्रकल्प आहे. एक बारा टन्स पर डे क्षमतेचा बायो सी एन जी प्रकल्प आहे, ज्याला आपण इंधन म्हणून गाडीमध्ये वापरतो. त्याबरोबर त्रिपक्षीय करार आपल्या कारखान्याचा झालेला आहे. गेल असल, बी पी सी एल असल आणि कारखाना असल, या तिघांमध्ये त्रिपक्षीय करार करून त्या ठिकाणी पहिली ही सहकारी कारखाना आहे देशामध्ये जो अशा पद्धतीचा प्रकल्प उभारणी करतो आहे. खऱ्या अर्थाने अन्नदाता ते ऊर्जादाता चा जो काय प्रवास आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली चालू झालेला आहे, त्या दिशेने हा एक महत्त्वाचा पाऊल एका दृष्टिकोनातून आहे. त्याचबरोबर स्पेंट वॉशमधून पोटॅश रिकव्हरी हा देखील एक आगळा वेगळा प्रयोग या संजीवनी उद्योग समूहाच्या माध्यमातून या ठिकाणी केला आहे. त्याचं देखील लोकार्पण किंवा उद्घाटन या निमित्ताने या सर्वच मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. आपल्याला ज्ञात आहे, स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेबांच्या नेतृत्वाखाली नव्वदच्या दशकामध्ये सर्वाधिक उपपदार्थ करणारा कारखाना म्हणून संजीवनी सहकारी साखर कारखाना नावलौकिक झालेला होता. त्याच पावलावर पाऊल टाकून आदरणीय बिपिनदादांच्या नेतृत्वाखाली ज्यूस टू इथेनॉल करणारा देखील पहिला सहकारी साखर कारखाना हा सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखाना होता. आणि त्याच पावलावर पाऊल चालून आता हा एक मोठं पाऊल या ठिकाणी संजीवनी उद्योग समूहामध्ये उचललं गेलेलं आहे. पन्नास कोटीहून अधिकचा खर्च करून या प्रकल्प उभारणीची या ठिकाणी झालेला आहे. त्यामुळं हा एक मोठा आनंदाचा क्षण संजीवनी उद्योग समूह आमचे सगळे सभासद शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून या निमित्ताने आहे, एवढंच या निमित्ताने मी सांगतो. प्रकल्पामुळं आपल्याला ज्ञात आहे, साखर कारखानदारी सातत्याने अडचणीत आहे. जवळपास दोनशे पर्यंत सहकारी तत्वावरची कारखाने आपल्या राज्यात होते. आज ती संख्या संख्या शंभरच्या आत आलेली आहे. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात जो आर्थिक कणा म्हणून ग्रामीण महाराष्ट्राचा आपण ओळखला जातो, त्याला कुठंतरी केंद्र सरकारमध्ये ज्यावेळेस मोदीजी आले त्यांच्या नेतृत्वाखाली सातत्याने एका प्रकारे मदतीचा हात देण्यात आला. अमितभाई शहांच्या नेतृत्वाखाली पंधरा हजार कोटी इन्कम टॅक्स जो वर्षानुवर्ष प्रलंबित होता तो माफ करण्यात आला. इथेनॉल ब्लेंडिंगचा प्रोग्राम त्या ठिकाणी घेण्यात आला. दोन टक्क्याहून चालू झालेला हा प्रोग्राम वीस टक्क्यापर्यंत इथेनॉल ब्लेंडिंग गेलेला आहे आणि म्हणून एका प्रकारे अन्नदात्याला ऊर्जादाता करण्याचं काम या केंद्र सरकारने केलं. आणि म्हणूनच आपण बघतोय सातत्याने संजीवनी सहकारी साखर कारखाना, सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखाना असेल, इतरही राज्यातले कारखाने हे मोठ्या प्रमाणात एफ आर पीपेक्षाही जास्त रक्कम जी काही देऊ शकता आज शेतकऱ्यांना, त्याचं प्रामुख्याने ह्या ह्या प्रकल्प अशासारख्या प्रकल्पांचा मोठा हातभार त्याला लागणार आहे. आणि म्हणूनच येत्या कालखंडामध्ये शेतकऱ्यांचा फायदा याच्यात मोठा होणार आहे. प्रति मेट्रिक टन जे काय एफ आर पी शासनाने धोरणाप्रमाणे ठरवून दिलेले आहे त्याच्याही पेक्षा जास्त दर देण्याकरता किंवा अधिकचा भाव देण्याकरता अशा धोरणांमुळे अशा प्रकल्पांचं मोठं मदत या ठिकाणी होणार आहे.
केंद्रीय मंत्र्यांचा काही प्रोग्राम आलेला आहे का आणि कसं त्यांचा दौरा असेल?
खरं तर त्याबद्दल ते या ठिकाणी आपल्या शिर्डी नगरीमध्ये येणार आहात. साईबाबांचं दर्शन सर्वप्रथम घेऊन जिल्ह्यातील इतर ठिकाणी कार्यक्रम आहे त्या ठिकाणी कार्यक्रमाला भेट देऊन ते तीन वाजता साधारणपणे दीडला आपला कार्यक्रम चालू होणार आहे आणि त्या कार्यक्रमाला येऊन ते आपल्या सगळ्या प्रकल्पाचं उद्घाटन करून शेतकरी आणि समोर उपस्थितांना संबोधित त्या निमित्ताने करणार आहेत.